नीती आयोग, भारत सरकार शासनमान्य कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, लक्ष्य फाउंडेशन व गरुड झेप अकॅडमी संचलित जनसेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भारत सरकार प्रणित उद्योजकता विकास कार्यशाळा व रोजगार मेळाव्याचं आयोजन जनसेवा फाउंडेशनतर्फे करण्यात आलं होतं. याचा लाभ शेकडो महिलांनी घेतलाय. नीती आयोग, भारत सरकार शासनमान्य कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, लक्ष्य फाउंडेशन व गरुड झेप अकॅडमी संचलित जनसेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भारत सरकार प्रणित उद्योजकता विकास कार्यशाळा व रोजगार मेळाव्याचं आयोजन जनसेवा फाउंडेशन तर्फे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक निलेश सोनवणे, जनसेवा फाउंडेशनचे उपाध्यक्ष अंजली देशमुख, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्षा सुनीता मोडक, सेवाभावी संस्था प्रबोधन समिती सुनील फुलारे, सबसिडी अधिकारी अनिता बोरसे, संस्थापक अध्यक्ष धनलक्ष्मी इंडस्ट्रीज अँड मार्केटिंगचे संजय बगे, मशिनरी व DRP सबसिडीचे संजय निर्मळ, HDFC बँकेचे मॅनेजर पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक निलेश सोनवणे यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. भारत सरकार मार्फत देण्यात येणाऱ्या लघु उद्योजकीय मशिनरीबाबत, सबसिडीबाबत, बँक लोन प्रोसेसबाबत मार्गदर्शन केलं. जनसेवा फाउंडेशन महिलांना स्वावलंबी बनवण्याकरता विविध रोजगार मेळावा व कार्यशाळेचं आयोजन जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक निलेश सोनवणे व संस्थापक उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत असतात. यावेळी उद्योजकता विकास कार्यशाळा व रोजगार मेळाव्याला दत्तात्रय चव्हाण, लक्ष्मण बहिर, ज्ञानेश्वर सहज, किरण पन्हाळे, हर्षद जाधव, शुभांगी जाधव, प्रीती मोरे, अंजली दळवी, सुनीताताई अहिरे व जनसेवा फाउंडेशनचे सर्व महिला व पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसेवा फाउंडेशनच्या वतीने प्राध्यापक निलेश सोनवणे यांचा सत्कार नव उद्योजकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचं जनसेवा फाउंडेशन प्रमुख पदाधिकारी लक्ष्मण बहिर यांनी आभार मानलं. शहर परिसरातील महिलांना नव्याने उद्योग उभारायचे असतील तर त्यांनी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांच्या मार्फत करण्यात आलंय.
याच्यात भरपूर सक्षम आहे. कोणाला 5 लाख पाहिजे असेल, कोणाला 10 लाख पाहिजे असेल, तर त्यांनी सुद्धा तो बिझनेस आपण करणार आहे. पण आता आपण 1 लाख 2 लाखाची गोष्ट करू, त्याच्यावरती तुम्ही काय तो व्यवसाय करतील तो करा, नाही तर आम्ही डोकं देऊ तुम्हाला, काही काळजी करायची गरज नाही. आता मी बँकेला विनंती करतो की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्यात महत्वाचा दुवा बँक आहे, या गोष्टीचा विचार करून आणि त्यांनी कशा पद्धतीने लोन वाटलं पाहिजे, लोनचा उपयोग कसा होईल ते सगळं आम्हाला समजून सांगावं. मी पवार सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या ताईंना सगळ्यांना समजून सांगावं.
नमस्कार.
कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, लक्ष फाउंडेशन आणि जनसेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गेले मागील 8 महिने महिला उद्योजकता विकास हा भारत सरकार प्रणित हा जो कार्यशाळा आहे पूर्ण महाराष्ट्रात राबवल्या जाते आहे. तर खऱ्या अर्थाने मराठवाड्याने ह्या योजनेचा खऱ्या अर्थाने लाभ घेतलेला आहे. आणि जनसेवा फाउंडेशन ही गेले अनेक वर्ष विविध याच्या उद्दिष्टांवरती काम करते आहे आणि तो एक उद्दिष्ट म्हणजे महिला सबलीकरण. त्या महिला सबलीकरणावरती गेल्या 2 महिन्यापासनं आज 50-50च्या भारत सरकारच्या ज्या योजना आहेत 50 महिलांमध्ये डिव्हाइड करून त्या आपण करण्यात आल्या होत्या. आणि त्यानंतर आजचा उद्दिष्ट, आज अतिशय आनंद होतो आहे की आज इकडे कोण कोण आलेला आहे. पहिलं तर आम्ही महिलांनी रोजगार कसा करावा, बँकिंगमधून त्यांनी लोन कसं आणावं आणि त्यांना सबसिडी कशी मिळावी यासाठी भारत सरकारकडनं ट्रेनिंग देण्यात आलं होतं 3 दिवसासाठी. त्यानंतर त्यांना बिझनेस समजला आणि प्रत्येकाला उद्योजक बनायचं आहे असं जेव्हा आमच्यापर्यंत पोहोचलं तर जनसेवा संस्थेने आज तब्बल 300 ते 350 महिलांचा परत रोजगार मेळावा घेऊन त्यामध्ये प्रत्येक महिलेला बँकिंग क्षेत्रातून कर्ज कसं मिळणार, त्यानंतर त्यांना सबसिडी कशी मिळणार, बँक सबसिडी झाल्यानंतर ते मशीन त्यांच्या घरामध्ये कसं लागणार, म्हणजे कुठलाही उद्योग असेल, मशीन किंवा कुठलाही उद्योग असेल तर त्या उद्योगाच्या धारणेतनं तो त्यांचा स्वयंरोजगार घडणार आहे. त्या उद्दिष्टातनं आपण नवरात्रीमध्ये एक साधारणतः नवरात्राचे 10 दिवस असतात आणि त्याच्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने नवरात्रामध्ये वेगवेगळ्या प्रतीने महिलांचा सन्मान ठेवत असतो, देव्यांचा सन्मान ठेवत असतो. त्या उद्देशाने जनसेवा फाउंडेशनने एक पाऊल रोजगाराचं पुढे उचललं आहे आणि आज त्या 10 दिवसामध्ये एक दिवस ठरवून या महिलांना खऱ्या अर्थाने रोजगार विमुख आम्ही करणार आहोत. प्रत्येकाच्या घरात रोजगार देण्याची आमची संकल्पना आहे आणि या संकल्पनेमध्ये 1100 रोजगार आहे. त्यापैकी प्रत्येक रोजगार ज्या महिलेला आवडेल त्या उद्देशाने आम्ही आज बँकिंग क्षेत्र, सबसिडी क्षेत्र, सकाळ, पेपर न्यूज, न्यूजवाले सगळेच सामील होते आणि याच्यामधून जनसेवा आज खऱ्या अर्थाने सफल झालेली आहे. कल्याणी संस्था, लक्ष फाउंडेशन आणि जनसेवा फाउंडेशन प्रत्येक नवीन येणाऱ्या जिचा उद्योग नाही आहे, समजा तिने आधी काढलेला नाही आहे किंवा जी महिला करत आहे तिच्या बिझनेससाठी कशी सबसिडी आणि लोन मिळेल. नवीन महिलांना समजा शिलाई मशीन घ्यायचं आहे, पापड मशीन घ्यायचं आहे, वेफर्स मशीन घ्यायचं आहे, अशा अनेक प्रकारच्या बिझनेससाठी आम्ही प्रथमतः त्यांचा फॉर्म भरून घेणार.
त्या सबसिडी फॉर्म भरून घेणार, बँकेचा फॉर्म भरून घेणार आणि त्यानंतर बँकेपर्यंत पोचवायला आपण मदत करणार. कुठले कागदपत्र लागतात, त्यांना कुठला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवावा लागतो आणि ते मशिनीची काय किंमत असेल, त्याच्यावरती सबसिडी किती मिळेल, असं पूर्ण त्यांना मार्गदर्शन देऊन त्यांचा बिझनेस त्यांच्या जागेवर स्टेबल होईपर्यंत जनसेवा फाउंडेशन आणि कल्याणी संस्था लक्ष फाउंडेशन मदत करणार आहे. त्यासाठी निलेश सोनवणे सरांचे, सुरेश सोनवणे सरांचे, त्यानंतर अंजली मॅडमचे आणि लक्ष फाउंडेशनचे संस्थापक अशा अनेकांचे मी आभार मानते की आज जर हा उद्योग उभा राहतो आहे आणि हा उद्योग उभा राहिलेला आहे तर आपण ह्या सर्वस्वी रोजगारभिमुख आपण महिला करणार आहोत, तर खरंच मला अतिशय आनंद होणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.